नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. लोकनेते स्वर्गीय ब्रम्हानंद मोरे समाजसेवी प्रतिष्ठानच्या वतीने सोलापूर येथे आशा स्वयंसेविकांना ॲप्रॉनचे वाटप. लोकनेते स्वर्गीय ब्रम्हानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान सोलापूरतर्फे आमदार तथा माजी मंत्री विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आशा स्वयंसेविकांना ॲप्रॉन वाटप करण्यात आले. आमदार विजयकुमार देशमुख तसेच लोकनेते स्वर्गीय ब्रम्हानंद मोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, कार्याध्यक्ष प्रमोद मोरे यांच्या हस्ते दिनांक 21 ऑक्टोबर रोजी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नवीपेठ सोलापूर येथील संपर्क कार्यालयात सर्व आशा स्वयंसेविकांना ॲप्रॉन वाटप करण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर महानगरपालिका अंतर्गत असलेल्या 601 आशा स्वयंसेविकांना दिवाळी भेट म्हणून ॲप्रॉन वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास नरेंद्र काळे, संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी, शिवानंद पाटील, दिनेश घोडके आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब मोरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्राध्यापक संजय टोंपे यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परंडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक JS group Paranda शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.